आपल्या मातीचा म्हणजेच आंबा अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा पंचवीसावा वर्धापन दिन हा पंधरा ऑगस्ट या दिवशी मोठ्या प्रमाणात साज साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा ही मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेली आहे. पण या जे समूह ब भजन होणार आहे हे हरिभ हरिभक्त पारायण नादब्रह्म शिवश्री उद्धव बापू महाराज आपेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. तर आपण या याविषयीची जे काही नियोजन आहे हे बापूंच्या नजरेतून आपण जाणून घेऊया. मी धरते, मीच धरणार.
रामकृष्ण हरी. Ambajogai Darshan यांचा आज आता पं पंधरा ऑगस्टला पंचवीसवा वर्धापन दिन आहे आणि प्रत्येक वर्षाला हा प्रोग्राम होतोय असं माझ्या माहिती आहे, कारण मी बऱ्याच त्या प्रोग्रामला राहिलेलो आहे. आणि आता उद्या येणाऱ्या पंधरा ऑगस्टला जे जे दोन दिवसाचं जे ते भजनी स्पर्धा, समूह रा राज्यस्तरीय भजनी स्पर्धा इथं आयोजन केलेलं आहे आणि खूप मोठं चांगलं नियोजन आहे, फार मोठा उपक्रम आहे. आणि त्यातल्या त्यात मला विशेष म्हणजे आनंद वाटतो की वारकरी भजन आणि त्याच्या स्पर्धा हे खरं म्हणजे आता ही काळाची गजर आहे, काळाची गरज आहे ही. आणि आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय हा पूर्ण बहुतांशी खेड्यातला आहे. आज तुम्हाला प्रत्येक खेडेगावात कुठेतरी एक पखवाजवादक आहे, कुठेतरी गाणारा आहे आणि या निमित्तानं हा फार मोठा अगदी चांगला असं एक नियोजन मला वाटतं आमच्या सतीश रावणी केलेलं आहे. वारकरी संप्रदायाचं जे तत्त्वज्ञान आहे आणि ते तत्त्वज्ञान जगण्यासाठी, ते तत्त्वज्ञान जनतेला कळण्यासाठी हे भजन हे फार मोठं साधन आहे. जगद्गुरू तुकोबारायांचा एक अभंग आहे की हे जे वारकरी तत्त्वज्ञान, वारकरी अभंग, गवळण हे अगदी सर्वसामान्यांना गाता यावं, सर्वसामान्यांचा त्यात त्यांचा वापर व्हावा याच्यासाठी फार सोपं साधन सांगितले. आणि तो अभंग असा आहे, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष आणि सेवू ब्रह्मरस आवडीने. कारण पखावज, वीणा आणि टाळ हे महत्त्वाची तीन साधनं या भजनासाठी आवश्यक आहेत. आणि म्हणून आता हे जे स्पर्धा घेतल्यात एका दृष्टीनं खूप खूप मोठं चांगलं पाऊल आहे. कारण आजकाल कुठल्याही गणपती उत्सव असेल, कुठलीही जयंती असेल, तर त्यामध्ये जे ते काही साधनं वापरले जातात किंवा त्याचा उद्देश बाजूलाच राहतो. आणि हे असं जे आहे, कारण भजन वारकरी संगीत हे करमणुकीचा विषय नाही ताई, ती एक साधन आहे. कारण पखावतचा स्वर, टाळाचा निनाद आणि रु वीणेचा झंकार हे एक तुम्हाला ज्याला एक वारकरी संप्रदायामध्ये ज्याला एक विकाररहित संगीत म्हटलं जातं. कारण संगीत संगीतची व्याख्या माझे वडील पद्मश्री शंकर बापूंनी सांगायचं की ज्या साधनेतून, ज्या स्वरातून, ज्या वाद्यातून ईश्वर दर्शन होतं ते म्हणजे संगीत, आणि ते संगीत हे वारकरी संगीत आहे. सतीशरावनी हा घेतला ना, हा फार मोठा फार मोठं चांगलं कर्तव्य आहे. कारण आजकाल संगीताचे खूप व्या व्याख्या बदलली आहे. अशा प्रकारचं संगीत येतं की ते अगदी कानाला ऐकू वाटत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून ही जी सतीशरावनी हा जो विडा उचललेला आहे की भजनी स्पर्धा, हे खूप मोठं एक अगदी एक स्वच्छ असं काम आहे असं.
महाराज, तुम्ही सांगितलं ते तर खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जी वारकरी संप्रदाय आहे हे आपली संस्कृती जोपासणारं कुठंतरी वारसा आपण जपतोय याद्वारे.
करेक्ट, वा, छान. हो
पण मला असं एक माझ्या मनामध्ये असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे, मी तुम्हाला तो विचारू इच्छिते की हे जे सतीश मोरे सरांनी जे काही आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली जी काही समूह भजन स्पर्धा तुम्ही आयोजित केलेली आहे, अंबाजोगाईमध्ये अशी कित्येक भजनी मंडळ आहेत की यात प्रोग्राममध्ये सहभाग नोंदवू शकतात, पण तुम्हाला काय वाटतं की ब बऱ्याच प्रमाणात सहभाग नो नोंदवले जातील का?
हो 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 हा, हे अगदी फार व्यवहारी प्रश्न विचारलाय तुम्ही आणि खरंच आहे. आता सतीशरावचा पाठ संपलेला आहे, ते व्यवस्था करतायत सगळी. आता मी फक्त जे कोणी ऐकत आहेत, जे कोणी माझ्या मी जे बोलतोय, जे श्रवण करतायत, त्यांना माझं आव्हान आहे, त्यांना माझी विनंती आहे की हा माणूस एवढं करतोय, हे कशाकरता करतोय, हे थोडं आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. आज आपल्या अंबेजोगाई परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये खूप भजनी मंडळी आहेत, त्यांना माझी विनंती आहे की असे ज्या वेळेला प्रोग्राम होतात त्यावेळेला आपण उत्स्फूर्तपणे तिथे जायला पाहिजे. कारण ह्या भजन स्पर्धा, हे भजन हे खरं म्हणजे वारकरी संप्रदायाचा हा सन्मान आहे. मग ते मृदंगवादक असेल त्याला स्टेजवर यायला मिळते, हार्मोनियम वादक असेल त्याला यायला मिळते, आणि कसे असेल तो पण तो सेवा करू शकतो. त्यामुळे माझे ज्यांना ज्यांना मी मी तुम्ही ऐकताय त्यांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी जरूर या. कारण कदाचित तुम्हाला काही जे त्याला जी साधनं असतात, इथं हार्मोनियमची सोय केली आहे, इथं पखावजची सोय आहे, त्याचप्रमाणे इथं वादक पण आमच्या पद्धतीनं त्यांच्या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं आहे. अजून याच्या पलीकडे काय पाहिजे? आणि जे कोणी, आणि बघा हे जे पुरस्कार दिलेत ना, हे एक त्यांचा एक छोटासा प्रकल्प आहे. यामध्ये कुठला पहिला येईल कुठला दुसरा येईल हा विषय नाही, पण त्या निमित्ताने या आजकाल संगीताचं मगाशी बोललो त्याप्रमाणे हे हे संगीत पण कुठंतरी समोर आला पाहिजे. या निमित्तानं वारकरी संप्रदायाचा भजनाची अजून प्रचार प्रसार होतोय. कारण आजकाल ह्या संगीतामध्ये हे कुठं हरपतं का काय असं वाटायला लागले, कारण असे भजन आता फक्त खेडेगावात राहिलेले आहेत. पण तरी पण आता याला कुठंतरी उजाळा मिळावा, तेव्हा माझी सर्वांना कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे की आपल्याला कल्पना आहे, माझे वडील पद्मश्री शंकर बापूजींनी हा भजन चालू करण्याकरता, कीर्तनाचे सप्ताह चालू करण्याकरता आपलं आयुष्य त्यांनी घातलं. अगदी खेडेपाडेतून फिरले आणि त्याचा प्रचार केला. तेव्हा त्यांना कुठेतरी असे जे आपल्या भागातले मग शास्त्री महाराज असतील, पद्मश्री शंकर बापू असतील, यांच्याही त्यांनी जे काही केलंय त्याही साधनेला ज्या दृष्टीने त्यांची आठवण होती आणि त्यांनी जे परंपरा केलेलं आहे त्या लोकांनी, हे कुठेतरी चालावी या दृष्टीकरता हा भजनाचा प्रपंच आहे. त्याच्यापेक्षा आम्हाला इथं पहिला दुसरा तिसरा कोण येतंय याच्यापेक्षा यामध्ये आपण सामील किती होतात हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या जुन्या लोकांनी जी ही जी परंपरा जतन केली त्या परंपरेचं तरी कुठंतरी आठवण व्हावी, लोकांच्या समोर यावी, याच्याकरता हा आमच्या सतीशरावनी हा प्र प्रपंच केलेला आहे. तेव्हा सर्वांना विनंती, आपण जरूर या. मी सुद्धा ते आपल्या स्वागताकरता तिथं उभा आहे. थांबतो. जय भगवंत.